कुबेरफल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितचा उद्घाटन सोहळा संपन्न. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. कुबेरफल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितचा उद्घाटन सोहळा शनिवारी दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती बेट हॉलच्या बाजूला नवा मोंढा, नांदेड येथे माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री विश्वास देशमुख, प्रादेशिक सहसंचालक, साखर नांदेड, श्री प्रवीण साले, माजी महानगर अध्यक्ष, भाजप नांदेड, धर्मभूषण दिलीप ठाकूर व अन्य मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे निमंत्रक हरप्रीत सिंग नरेंद्र सिंग मेजर, अध्यक्ष, कुबेरफल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, श्रीनिवास जुगलकिशोर पांडे, उपाध्यक्ष, कुबेरफल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, तसपाल सिंग किशन सिंग खालसा केरोसिनवाले, सचिव, कुबेरफल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित यांनी पतसंस्थेविषयी ही माहिती देत नांदेडच्या जनतेला जास्तीत जास्त संख्येने सभासद होऊन विविध योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. पाहूया याविषयीचा लोकआस्थाचा वृत्तांत.
कुबेरफल नागरी सहकारी पतसंस्थेच्या आजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं परमपूज्य बाबाजी कुलन सिंगजी आणि संत आमचे बाबाजी बलविंदर सिंगजी यांच्या हस्ते आज या संस्थेचं शुभारंभ झाला, उद्घाटन झालं. आणि विशेष करून या कार्यक्रमाला सर्व प्रमुख आमच्या अतिथींनी हजेरी लावली, शुभेच्छा दिल्या. नवा मोंढा भागामध्ये लोकांची गरज पाहता इथं मजूर वर्ग आहे, शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, गुमास्ता आहेत, या सर्वांना छोट्या मोठ्या अडचणीमध्ये नेहमी मदत करणारी ही संस्था आज यांनी स्थापन केली. विशेष करून जेव्हा गरजू लोकांना गरज असते, ज्यावेळेस त्यांच्या गरजेपोटी मदत करण्याचा जो सेवाभाव ठेवून प्रयत्न करतात, नेहमीच ते धन्यवादास प्राप्त आहेत. आज कुबेरफल या संस्थेच्या निमित्तानं आमचे मित्र सरदार हरप्रीत सिंगजी, सरदार सतपाल सिंगजी आणि श्रीनिवास आमचे पांडे या मित्रांनी एक सेवेचा उपक्रम इथं चालू केला. गरजू लोकांची सेवा करण्याचा मनोदय इथं जाहीर केला. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि सर्वांना विनंती करतो की ज्या ज्या व्यक्ती सेवेच्या माध्यमातून पुढे येतात त्यांच्या मागे आपण उभं राहायचं, त्यांच्या पाठीवर हात ठेवायचा आणि संस्थेला शुभेच्छा द्यायच्या. माझ्या या संस्थेला या छोट्याशा आज रोपटं लावलं, हे मोठं वटवृक्ष व्हावं, लोकांच्या मदतीला यावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी विश्वासानं या संस्थेसोबत व्यवहार करावा आणि या संस्थेला आशीर्वाद द्या अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा करत असताना संचालकांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज विधिवत उद्घाटन झालेलं आहे आणि या संस्थेमार्फत नांदेड जिल्ह्यामध्ये आम्हाला शाखा विस्तार करण्याचे मानस आहे. आणि जे या संदेश होता की सरदारजी लोक करू शकत नाहीत, ते आम्ही सरदार लोक त्यात करून दाखवू.
नांदेडच्या जनतेला काय आवाहन करणार?
नांदेडच्या जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून आमच्याकडे ठेवी आणि आमच्याकडून कर्ज लाभ घ्यावा. कमीत कमी व्याजदरामध्ये आम्ही कर्ज देणार आहोत आणि ठेवीवर आकर्षक व्याजदर देऊन आम्ही आपली सर्वांची प्रगती करणार आहोत.
आज कुबेरफल नागरिक पत संस्था का आज विस्तार पहला दिन है. आप सभी का स्वागत था. आप सभी ने अच्छा सहयोग देते हुए हमें और भी प्रशंसा की है और हमारा यही मनोबल बढ़ाने के लिए और आपका सब कुछ हमें प्रदान करने के लिए और जो आपने हमारा विश्वास रखा, काफी सारे आज हमें एफडीज मिली है, ठेव मिली है और कुछ लोगों ने हमारे पास से प्रस्ताव भी डाला है कुछ लोन के लिए, तो हम कोशिश करेंगे सारे प्रस्ताव बाहर करने के लिए और जो हो सका हमारे तरफ से हम बिल्कुल सहयोग करेंगे. ये हमारी रचना है. तो सभी संगत से, सभी जो भाईजनों से, सभी से बहुत बहुत शुक्रिया. आप सभी यहाँ आए और जो हमारे लिए इतना सब कुछ किया. हम कम से कम में जो भी हो सके, कम पेपर में कम से कम ब्याज दर पे आपको लोन प्रदान करने का प्रयास करेंगे.